आपण मका काय करतो, भिजत ठेवतो पाण्यामध्ये. दुस दुसऱ्या दिवशी आपण त्याला पोत्यामध्ये ठेवतो. असं पोत्यामध्ये ठेवल्यानंतर त्याला तिसऱ्या दिवशी जेव्हा मोड येते तर मोड आलेली जी मका असते ती मोड आलेली मका आपण अशी ट्रेमध्ये पसरून.
कथा_शेतकऱ्यांच्या.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. मंडळी, बदलत्या काळासोबत आपल्यालाही बदलावं लागतं आणि असाच बदल घेऊन दादा इथं आलेले आहेत. काय आहे त्याची प्रोसेस आणि कशा पद्धतीने याचे फायदे होतात आपण जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार, मी अंकुर अनपट,
काय इंडस्ट्रीचं नाव आपल्या?
Auto studio private limited.
बरं, कशा पद्धतीने याच्यामध्ये तुम्ही हे फायदे करून देता आणि हे कोणत्या पशूंसाठी कामाचं आहे, फायद्याचं आहे?
दुग्धजन्य जेवढे पण पशु आहेत सगळ्यांसाठी हे उपयोगाचं आहे. हे हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञान आहे. हे मातीविना शेती आपण याला म्हणतो की जेणेकरून घरच्या घरी आपण हिरवा चारा उगवू शकतो. ह्यामध्ये चोवीस ट्रेचं हे सेटअप आहे. ह्यामध्ये अडीच ते तीन किलो मका आपल्याला दररोजची टाकावी लागते. आपल्याला आठव्या ते दहाव्या दिवशी पंचवीस ते तीस किलो हिरवा चारा भेटतो. आणि यामध्ये फॉगर लागलेले असतात. हे फॉगर काय करतात, ते दर दोन तासाला एक मिनटं स्प्रे करतात. तर हे जे सिस्टम आहे पूर्ण, हे सगळं सोलर ऑपरेटेड आहे. वरती सोलार पॅनल असतो आणि त्याद्वारे हे पूर्ण स्वयंचलित यंत्रणा आहे ही.
बरं, आता हे तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत किंवा ज्यांना दुग्ध व्यवसाय करायचा आहे तर त्यांच्यापर्यंत कसं पोहोचवता किंवा काय तुमची पॉलिसी त्याच्या मागे आहे?
हे आपण डायरेक्ट कंपनी टू शेतकरी असं आपलं पॉलिसी आहे. ह्यामध्ये डीलर डिस्ट्रीब्युटर कोणी आम्ही नेमत नाही, तर आपण डायरेक्ट शेतकऱ्यांना हे मशीन देतो आहे. आपलं railway station M I D सीमध्ये ऑफिस आहे, त्यामार्फत आपण आपली वेबसाईट पण आहे ॲग्रो स्टुडिओ डॉट इन आणि आपलं यूट्यूब चॅनल पण आहे. त्याद्वारे आम्हाला ऑर्डर्स येतात आणि आम्ही हे डिलिव्हर करतो शेतकऱ्यांना.
बरं, यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून काही शेतकरी तुम्हाला संपर्क करण्याचा प्रयत्न करतील तर तुमचा mobile number?
Nine zero double two four nine seven one six five आणि nine five six one one two three four seven six.
तर मंडळी, या मोबाईल नंबरवरती तुम्ही संपर्क करून दादांशी चर्चा करू शकता आणि अजून तुम्हाला वाटते ती माहिती त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता. बरं, आता हे जे ट्रे आहे हे कशा पद्धतीने सुरुवात करावी लागते आणि काय गोष्टी असतात?
पहिल्या दिवशी काय करायला लागतं आपल्याला की हां, पहिल्या दिवशी आपण मका काय करतो, भिजत ठेवतो पाण्यामध्ये. दुस दुसऱ्या दिवशी आपण त्याला पोत्यामध्ये ठेवतो. असं पोत्यामध्ये ठेवल्यानंतर त्याला तिसऱ्या दिवशी जेव्हा मोड येते तर मोड आलेली जी मका असते ती मोड आलेली मका आपण अशी ट्रेमध्ये पसरून ठेवतो अशी. नंतर आपण हे ट्रे जे आहेत हे आपण सेटअपमध्ये ठेवून देतो आणि दर दोन तासाला एक मिनटं स्प्रे होतो आणि एक आठ दिवसानंतर असा आपल्याला हिरवा चारा तयार भेटतो. हा मुळासहित आपल्याला असं जे मुळं दिसत आहेत ते मुळासहित आपण हा हिरवा चारा खाऊ घालू शकतो डायरेक्टली.
याचे जनावरांना, पशूंना म्हणजे काय बेनिफिट्स आहेत, याच्यामध्ये कोणते कंटेंट आहेत?
यामध्ये कसं आहे, पूर्ण हिरवा ऑर्गॅनिक चारा भेटतोय आपल्याला घरच्या घरी. ह्यामध्ये पूर्ण जे आपण हिरवा चारा आपण खाऊ घातल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं फॅट वाढतोय दुधाचा, दूध वाढतंय आणि पशूंची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ती वाढते आहे. हे तीन मुख्य हे जे बेनिफिट्स आहेत हे हिरव्या चारा खाऊ घातल्यानंतर. आणि फक्त पंचवीस ते तीस लिटर पाण्याची आवश्यकता असते याला हिरव्या चाऱ्याला उगवायसाठी.
बरं, आजच्या या अ, बदलत्या अ, वातावरणानुसार एक अ, या व्हिडिओच्या माध्यमातून अ, आपल्या शेतकरी बांधवांना किंवा अ, हे हे केल्यानंतर काय होईल एक अशी माहिती थोडक्यात.
हा जो स्वयंचलित जी यंत्रणा आहे ही पूर्ण सोलर ऑपरेटेड आहे. जेणेकरून हे जेव्हा तुम्ही आपण इन्स्टॉल करतो तर कुठं डिपेंडन्सी राहायची गरज नाही कशावरती. हे पूर्ण स्वयंचलित आहे. फक्त आपल्याला ह्यामध्ये तीन ट्रे काढायचे आणि तीन ट्रे टाकायचे, ह्याद्वारे हे सिस्टीम पूर्ण चालते.
तर अ, मंडळी, हा व्हिडिओ मी आपल्या चॅनलद्वारे आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केला. हा तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कथा शेतकऱ्यांच्या.
काळी आई धनधान्य देई.